विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून सरकारच्या विविध योजनांशी नागरिकांना जोडण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं जात आहे असं पंतप्रधान कार्यालयाचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा म्हणाले. मुंबईत आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत आज ते सहभागी झाले होते. यावेळी मिश्रा यांच्या हस्ते प्रधानमंत्री मुद्रा आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आले. भारताच्या विकासाच्या प्रवासात सामान्य नागरिकांचा देखील सहभाग असावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. म्हणून या यात्रेच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना योजनांशी जोडलं जात आहे तसंच पात्र नागरिकांना योजनांचा लाभ मिळावा यासाठी देखील ही यात्रा काढलेली आहे असं म्हणत ही यात्रा आपलं उद्दिष्ट गाठत आहे असं राज्याचे मंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा म्हणाले. या यात्रेदरम्यान संभाव्य लाभार्थ्यांना सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली तसंच आरोग्य तपासणी शिबिर आणि आयुष्यमान भारत शिबिर आयोजित करण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांनी आयुष्यमान भारत अंतर्गत आपली नोंदणी देखील केली.